नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ एकवीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. जस्ट पाणी भरून झाले, किचन पण आवरून झाले, आता स्वयंपाक करायचा आहे सकाळचा. आणि शिवम इकडे खेळतोय. शिवम कुठं लपला? इकडे का? काय करतोय? तर आम्ही बसली अभ्यासाला आणि इकडे झाडून घ्यायचं काम आता. अरे बाळा काय करतो?
वावटी.
तर आम्हाला डॉक्टरनी कशा प्रकारे फसवलं, त्यांनी कसे चार्जेस लावले ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही ते चार्जेस ऐकून shock व्हाल. तर तुम्हाला सांगतो काय चार्जेस होते लावलेले त्यांनी. तर आम्हाला वाटलं ह्या रुग्णालयात स्वस्तात काम होतं, तर स्वस्त बिलकुल स्वस्त नाही. तर मला काही मुलं म्हटले भगूरला एक चांगला डॉक्टर आहे सोनी म्हणून, तो स्वस्तात करून देतो. हा सध्या याच्याकडे आता कस्टमर जास्त राहत नाही, तर हा पैसे जास्त उकळीतो. तर पहिल्यासारखा नाही राहिला हा, भंगार डॉक्टर आहे. तर हे बघा, मेडिसिन माझे तीनशे बावीस रुपयाचे झाले आणि हे त्यांनी डिस्चार्ज कार्ड दिले. तर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट पण नव्हतं, घरूनच येऊन जाऊन आम्ही सलाईन लावायचो. दोनच दिवस सलाईन दिली त्यांनी, नॉर्मल सलाईन दिली, काही जास्त औषधं नव्हती सोडली त्याच्यामध्ये. आणि बिल त्यांनी केलं आहे मला, हे बघा इथे बिल केलं आहे. तर रजिस्ट्रेशन फी दोनशे रुपये आणि बेड चार्जेस बघितले का आठशे रुपये लावले दोन दिवसाचे. तर I C यूमध्ये हजार रुपये घेतात दोन दिवसाचे, म्हणजे पाचशे रुपये राहते I C you बेडला मोठ्या हॉस्पिटलमध्ये. इथं एकदम सामान्य हॉस्पिटल आहे आणि दोन काय फक्त एक दीड तास सलाईन लावले असेल तेवढ्याचे बेड चार्जेस यांनी आठशे रुपये घेतले. आणि हे बघा मोठ्या सलाईनचे चारशे रुपये घेतले. तर श शंभर रुपयाची एकशे वीस का एकशे चाळीस रुपयाला सलाईन भेटते बॉटल, तर तिचे पा चारशे रुपये लावले यांनी. आणि हे कन्सल्टिंग फी, डॉक्टरशी आपण कन्सल्ट करतो ना, भेटायला जातो, तर दीड दीडशे रुपये फी असते डॉक्टरची प्रतिदिन. तर समजा तर आम्ही त्याला त्याच्याकडे दोन दिवस चेकअपला गेलो, तर तिसऱ्या दिवशी तर काही एवढं चेकअप पण नाही केलं, डायरेक्ट कॅन्सल केलं. म्हणजे दोनच दिवसात दीडशे तीनशे रुपयेच फी घ्यायला पाहिजे होती, तिथं पाचशे फी घेतली. आणि इथं डेली राऊंड चार्जेस, तर कधी तो चक्करला पण आला नव्हता. एक दिवस आम्ही उशिरा सलाईनला गेलो होतो, तेव्हा तो ते घरी आला होता, तेवढ्यात ते तिथं आला फक्त, त्याचे दोनशे रुपये चार्जेस लावले त्यांनी. नर्सिंग फी या इथं दोनशे रुपये लावली. इंजेक्शन दोनशे साठ लावले. ते इंजेक्शन कोणते दिले पण नाही आहे, पण एक शेवटी पुश केलं होतं, म्हणजे सलाईन संपल्यानंतर नाही का पट्टी सोडायच्या वेळेस तेवढंच पुश केलं आहे आणि बाकी इथं इंजेक्शन लिहिलं आहे. आणि इंजेक्शन परत लिहिलं आहे लिहिलं आहे इथं, तर कोणते असे इंजेक्शन दिले नाही, फक्त बॉटलमध्ये एअर सोडायला त्यांनी दोन तीन इंजेक्शन टोचले होते त्याच्यामध्ये. हां, एखादं इंजेक्शन दिलं असेल ते सलाईनमध्ये फक्त एक दोन.
आणि इथं सेरिंग्स वीस आणि इथं सेट काही काय चार्जेस लावले काय माहिती. हायवे सेट दीडशे रुपये आणि वेन फ्लो दोनशे दहा. आणि ते बँडेज वगैरे नाही का, सलाईनची पट्टी वगैरे लावते, त्याचे दोनशे दहा रुपये लावले आणि चाळीस रुपये इमर्जन्सी व्हिजिट चार्जेस लावले. असे टोटल यांनी एकती एकतीसशे रुपये बिल केलं आहे आणि हजार रुपये ॲडव्हान्स केला होता. तर टोटल इथे पंधराशे रुपये जास्त घेतले. तर हे रजिस्ट्रेशन दोनशे आणि हे बेड चार्जेस आठशे आणि हे सलाईनचे तर जाऊ दे, हे पाचशे कन्सल्टेशन आणि राऊंड सातशे, हे सातशे आणि हे सा हजार म्हणजे सतराशे रुपये. आणि तर हजार दीड हजार रुपये असे एक्स्ट्राच घेतले त्याने बिनकामाचे. तर बाळाला सलाईनची काही गरज नव्हती. बिना एक्सरे करता त्याने मला सांगितलं काय पोरा बाळाच्या पोटात खड्डे झाले. त्याला टेटस्कोपवर खड्डे दिसले का त्या पोटामध्ये? मला हेच समजत नाही, डॉक्टरांनी आम्हाला येड्यात कवर काढलं. तर त्याला पैसे कमवायचे होते म्हणूनच येड्यात काढलं आणि त्याला सलाईन दिली. सलाईन दिले तर काही प्रॉब्लेम होत नाही. एक दोन सलाईन दिले तर असं कोणी पण साधे माणूससुद्धा, आजारी नसलेला माणूस पण सलाईन लावू शकतो, त्याला काही प्रॉब्लेम नाही होत. तर अशी नॉर्मल सलाईन दिली होती त्याला आणि त्याचे सलाईन दोन सलाईन लावले, त्याचे पंधराशे एकवीसशे बावीसशे रुपये एक्स्ट्रा काढले. म्हणजे आमचं जर त्या गोळ्या औषधावर तीनशे बावीसचे मेडिसिन आहे आणि दीडशे रुपये म्हणजे साडेचारशे पाचशे रुपयात आमचा खर्च होणार होता कंप्लीट. पण त्यांनी मुद्दाम आम्हाला सलाईन लावायला लागले आणि पंचवीसशे रुपये एक्स्ट्रा उकळले आमच्याकडून बिना कामाचे सलाईन लावायला लावले बळच. तर मित्रांनो, असं आम्हाला डॉक्टरांनी येड्यात काढलेले आहे. तर भेटू मित्रांनो पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.